आणि अशा व्यक्तींनी मागणी करावी हा त्यांना प्रथमतः त्यांना तो अधिकारच नाही, त्यांची ती पात्रताच नाही.
त्यांनी मागणी केली म्हणून धक्का बसला, राग आला.
अशा व्यक्तीने जर मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी ती एका दिवसात दिली, हे अतिशय चुकीचं घडलंय.
त्यांची पात्रताच नाही
कारण त्या अत्याचाराच्या केसेस ज्या त्यांच्यावर पेंडिंग आहेत त्याच्यावर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो.
आणि ती मुख्यमंत्र्यांनी दिली तर ते चुकीचं घडलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी थोडंसं त्याचं भान ठेवून हे करायला हवं होतं. खरंच खूप संताप झाला, कारण बीडच्या प्रकरणात, त्या अल्पवयीन मुलीच्या प्रकरणात खरंच गरज आहे त्या अतिशय सखोल चौकशी करण्याची आणि जे जे दोषी असतील, संदीप क्षीरसागर दोषी असतील त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी थोडंसं भान ठेवून करायला हवं होतं. संदीप क्षीरसागर दोषी असतील तर कारवाई झाली पाहिजे.
पण ती करण्यासाठी आमच्यासारखी माणसं आहेत, सुसंस्कृत, सुशिक्षित, अतिशय चांगले पुरुष आहेत, स्त्रिया आहेत, त्या करतील. एका व्यक्ती ज्याच्यावर अशा अत्याचाराच्या केसेस पेंडिंग आहेत त्यांना कुठलाही अधिकार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
आमच्यासारखे सुशिक्षित अनेक लोक आहेत, ते चौकशी करतील.
आणि ते मांडायला आणि वाढत्या महिलांच्या केसेस ज्या आहेत त्याची आत्ताच्या घटकेला जेवढे जेवढे महाराष्ट्रात पिंक पथक हे जे पूर्ण महाराष्ट्रात आहे,
धनंजय मुंडे यांना कोणताही अधिकार नाही. महाराष्ट्रात जिथे जिथे पिंक पथक आहे
पथकांमध्ये महिलांचा सहभाग नाहीये, अगदी तालुका लेवलवर नाहीये, हे मला मुद्दाम मांडायचं होतं.
त्यामध्ये महिलांचा सहभाग नाही,
अं, नीलमताईंकडनं काय नेमकं सांगण्यात आलं? कारवाई होईल का आणि निपक्षपातीपणे या सगळ्या गोष्टीची चौकशी होईल का?
हे मी सांगितलं आहे.
मला ज्या दोन प्रकरणाची माहिती त्यांना द्यायची होती ती मी दिली आणि पिंक पथकांचा सर्व्हे करण्यात यावा याची मागणी तुम्ही करा शासनापुढे, हे मी त्यांना सांगायला आले.
मला ज्या दोन पथकांची माहिती द्यायची होती ती नीलम गोऱ्हे यांना दिली.
कारण जालनामध्ये सुद्धा अशाच एका अल्पवयीन मुलीचा जेव्हा तिला आत्महत्या करायला लागली, तिचे आई वडील जेव्हा आई तिची पोलीस स्टेशनला गेली तेव्हा पिंक पथकामध्ये एकही स्त्री नव्हती.
बाकी सर्वेक्षण करा अशी मागणी शासनाकडे त्यांनी करावी.
तर जर महिलांसाठी जे पिंक पथक बनवण्यात आलं, ज्याच्यात चौकशी करणं, त्यांना धीर देणं, हे सगळं त्या पिंक पथकाचं काम आहे आणि त्याच्यात जर स्त्रिया नसतील तर अतिशय चुकीचं आहे, त्याचा सर्व्हे करण्यात यावा अशी मागणी मी नीलमताईंकडे केली.
बीडमध्ये त्या मुलीला आत्महत्या करावी लागली. आवाज येतोय तुमच्या ह्याच्यात. पिंक पथकामध्ये
शासनापुढे त्यांनी ते मांडावं असं देखील मी त्यांना आत्ताच्या घटकेला सांगून आले.
महिला असून त्यांचं धीर देणं काम आहे, पण त्यांनी तिथे महिलाच नाही.
त्यांनी काय आश्वासन दिलं या सर्व संदर्भात?
त्यांनी आश्वासन दिलं की ते शासनाकडे नक्कीच ती मागणी करतील. पण माझा जो संताप होता तो धनंजय मुंडे ज्यांच्यावरती अत्याचाराची केस असताना त्यांनी असं बोलावं आणि त्यांनी मागणी करावी हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं, म्हणून त्या रागातनं मला त्यांना तेही सांगायचं होतं.
नीलम गोऱ्हे यांनी आश्वासन दिलं की ते शासनाकडे मागणी करतील. की धनंजय मुंडे यांना अधिकार नाही त्यांनी मागणी करायचा.
आता ते मानतील की नाही मला माहित नाही, कारण त्या युतीत आहेत, पण मला संताप झाला मला की कुठच्याही परिस्थितीत धनंजय मुंडेसारख्या व्यक्तीला तो अधिकारच नाही.